जय शिवराय मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून कांदा उत्पादक कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून 2022-23 मध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान जाहीर करण्यात आले होते. याच अनुदानाचं वितरण होत असताना बरेच शेतकरी रब्बी कांद्याची नोंद तसेच ई पीक पाहणी याच्या व इतर कारणामुळे या कांदा अनुदानापासून बाद करण्यात आलेले होते. या विरोधात मोठ्या प्रमाणात संघर्ष करण्यात आलेला होता. विविध शेतकरी संघटना व विविध राजकीय व्यक्तीकडून याबाबत मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आलेला होता. याच अखेर या पावसाळी अधिवेशनात या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत अनुदानाबाबत वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच पात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी आज 12 ऑगस्ट 2025 रोजी मान्यता देण्यात आलेली आहे. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाच थकीत असलेलं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाने 28 कोटी 32 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. यामध्ये 2022-23 मध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात
यामध्ये 2022-23मध्ये प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान तसेच जास्तीत जास्त 200 क्विंटलपर्यंत अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. यांच्या अंतर्गत फेरतपासणीमध्ये पात्र झालेले शेतकरी यांना अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या आता बँक खात्यामध्ये ही अनुदानाची रक्कम भेटणार आहे. यामध्ये नाशिक विभागातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील 9642 शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 7 लाख 11 हजार रुपयांचा अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर धाराशिव कृषी बाजार समितीमधील 272 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 20 लाख रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. यामधील काही परांडा बाजार समितीतील शेतकरी आहे. या धाराशिव व परांडा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे. तसेच पुणे कृषी बाजार समितीतील 277 शेतकऱ्यांसाठी 78,24,330 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्यानंतर सांगली येथील 22 शेतकऱ्यांसाठी 8,72,078 रुपये अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील 2002 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 3 लाख एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील 43 शेतकऱ्यांसाठी 5,71,000चं अनुदान वितरित केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातील 387 शेतकऱ्यांसाठी 1,06,47,000 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 1399 शेतकऱ्यांसाठी 2,80,12,000 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यासाठी 2 शेतकऱ्यांसाठी 26,800 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 261 शेतकऱ्यांसाठी 68,76,000 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. राज्यातील एकूण कृषी बाजार समितीतील 14,263 शेतकऱ्यांसाठी 27 कोटी 81 लाखाचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर खाजगी बाजार समितीच्या माध्यमातून 354 शेतकऱ्यांना 52,52,000 रुपयांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक व महत्त्वपूर्ण माहिती आहे. धन्यवाद.